नमस्कार. भारतीय जनता पक्षाचे नगरपालिका पंचायत निवडणुकीमध्ये तीन नगराध्यक्ष निवडून आले बिनविरोध आणि जवळपास शंभर नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. भाजप याचा आनंद साजरा करत असताना भाजपच्याच लोकांच्याकडून भाजपची कशी राजकीय कबर या निवडणुकीमध्ये खोदली जाते आहे ते तुम्हाला सप्रमाण साधार दाखवण्यासाठी मी आलो आहे. घटना आहे परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा येथली. मी तीन प्रसंग तुम्हाला सांगणार आहे. तिन्हीच्या तिन्ही परभणी जिल्ह्यातले आहेत. म्हणजे आपल्याजवळ असा दुश्मन ठेवून घेतला की वेगळ्या दुश्मनाची गरज नसते. आपल्यातलाच माणूस पक्षाचा दुश्मन झाला की कसं वाटोळं करू शकतो याचं उत्तम उदाहरण आहे. घटना आहे पूर्णामधली. पूर्णामध्ये भारतीय जनता पार्टीचे एक सक्रिय कार्यकर्ता, अगदी तनमनधनपूर्वक विचारांनी भाजपला अर्पित असलेला कार्यकर्ता, उमेदवारी मागण्यासाठी निवडणूक प्रभारी, निवडणूक प्रमुख, संघटन मंत्री, जिल्हाध्यक्ष यांच्याकडे गेला. नाव सांगतो, प्रशांत कापसे. आणि सांगितलं की मी पूर्णा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, कृपया आपण मला तिकीट द्यावं. निवडणूक प्रभारी ज्या पालकमंत्री आहेत, प्रमुख आणि संघटन मंत्री, जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे, यांनी त्यांना सांगितलं की आपण सर्वे वगैरे करत असतो, या सर्वेमध्ये एक गोष्ट अशी लक्षात आलेली आहे की भारतीय जनता पक्षाकडे कोणताही प्रबळ उमेदवार नाही. त्यातल्या त्यात आम्ही तुमच्याही नावाचा विचार सर्वेमध्ये केला होता, तुम्ही जिंकू शकत नाही असं वाटतंय, त्यामुळे तुम्ही पात्रतेचे उमेदवार नाहीत, कृपया आपण तिकीट मिळणार नाही असे गृहीत धरावे. आपण युती करतो आहोत, ही जागा शिंदेंना देतो आहोत कारण त्यांच्याकडे प्रबळ उमेदवार आहे. प्रशांत कापसे बिचारे निष्ठावान माणूस पक्षाचा, त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मान्य आहे मला, आपला जो काही निर्णय आहे तो मला मान्य आहे. पालकमंत्र्यांच्या या सूचनेनंतर प्रशांत कापसे आपलं नगराध्यक्ष पदाचं स्वप्न गाठोडं बांधून घरी जाऊन बसले. युती केल्यामुळे ही जागा शिंदेंच्या शिवसेनेकडे गेली. शिंदेंच्या शिवसेनेचे प्रमुख एव्ही फॉर्म घेऊन आले आणि त्यांचा उमेदवार देणार हे नक्की झालं.
हे घरी जाऊन झोपले असताना शिंदेंचे प्रमुख रात्री आपल्या उमेदवाराच्या घरी गेले, दार ठोठावलं, उघडलं आणि सांगितलं की आमचा सर्वे असा सांगतो आहे की तुम्हीच एकमेव पात्र उमेदवार आहात जी ही निवडणूक जिंकू शकता, सबब एबी फॉर्म तुम्हाला देण्याचा निर्णय आमच्या पक्षाने घेतलाय. एबी फॉर्म कुणाला दिला होता? प्रशांत कापसे नावाच्या माणसालाच, ज्याला भाजपनी तू लायक उमेदवार नाहीस असं सांगितलं होतं, त्याला सेना तूच एक लायक उमेदवार आहेस असं म्हणते आणि भाजपच्या उमेदवाराला धनुष्यबाण चिन्ह देऊन उभं करते. त्यांनी फोन केला, म्हटले अहो हे माझ्याकडेच आलेत लायक म्हणून. ते म्हणले आम्हाला नव्हतं माहित, ते तुम्हाला समजतील म्हणून. ही भंपकगिरी बघा. म्हणजे भाजपच्या माणसांना कोणाचा गेम करायचा आहे हे कळलं पाहिजे. याच निवडणूक प्रमुख प्रभारी काय म्हणतात ते, त्यांच्या तालुक्यात स्वतःच्या म्हणजे जिंतूरमध्ये भारतीय जनता पक्षाचे शहराचे अध्यक्ष राहिलेले, जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहिलेले राजेश वट्टमवार भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मागत होते. एकनिष्ठ स्वयंसेवक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक, ज्यांनी भाजपत आपली हयात घालवली, त्या राजेश वट्टमवारांना उमेदवारी मिळावी असं अपेक्षित होतं. पण राजेश वट्टमवार हे भाजपत होते आणि पालकमंत्री पूर्वी काँग्रेसमध्ये होत्या. पालकमंत्र्यांच्या विरोधात राजेश वट्टमवारांनी काम केलेलं होतं, म्हणून राजेश वट्टमवाराला निवड उमेदवारी द्यायची नाही असं ठरलं आणि काँग्रेसमधून नुकत्याच आयात केलेल्या प्रताप देशमुखांना उमेदवारी दिली गेली. इथे काय गंमत, आता भाजपकडून दिली गेली, इथे युती केली नाही, इथे शिंदेसोबत युती केली नाही. शिवसेनेने राजेश वट्टमवारांना आपल्याकडे घेतलं आणि उमेदवारी देऊन टाकली. गंमत आहे, ज्या माणसाला भाजप पात्र समजत नाही त्याला सेना पात्र समजते आहे. चला जरा पुढे जाऊ. अजून काही गमती जमती अशा भन्नाट आहेत ना, त्या तुम्हाला मला सांगायलाच पाहिजे. सगळ्यात भीषण अवस्था आहे परभणीतली ती पाथरी या गावातली. पाथरी हे गाव परभणी जिल्ह्यातलं अत्यंत महत्वाचं, जिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर अजित पवार गटाचे हे आमदार आहेत. म्हणजे ते भाजपत येता येता लोकसभेचं तिकीट घेता घेता हुकले आणि कारण भाजपला ती जागा रासपला सोडायची होती, जानकरांना तिकीट द्यायचं होतं, जानकरांना दिलं नसतं तर भाजपने ती जागा विटेकरांना दिली असती. विटेकर मग अजित पवारांच्या सोबत गेले, त्यांना तिकीट मिळालं नाही. ते पुढे या मतदारसंघातून आमदार झाले. एक तरुण चांगला असा माणूस आमदार झाला आणि त्या आमदाराला बळ द्यायचं म्हणून भाजपने त्यांच्यासोबत युती करायचं जाहीर केलं. काही उमेदवार आपले उभे करायचं ठरलं. मग भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी फॉर्म भरला, नगरपालिकेच्या सदस्यपदासाठी लोकांनी फॉर्म भरला आणि भाजपने इथे हिंदूंसाठी मतदान मिळावं, हिंदूंचं मतदान एकत्रित यावं यासाठी प्रयत्नाला सुरुवात केली. तुम्ही अर्ज भरा, मतदानाच्या दिवशी मत उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशीपर्यंत एबी फॉर्म येतील असं पालकमंत्र्यांनी कळवलं. आता सगळ्यांनी फॉर्म भरून ठेवले, ज्याला येतील त्यांनी जोडायचा, ज्याला येणार नाहीत त्यांनी सोडायचा, अर्ज काढून घ्यायचा असं ठरलं. गंमत अशी की दोन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याचा वेळ संपेपर्यंत एकही व्यक्तीला एबी फॉर्म मिळाला नाही. पाथरीमध्ये भाजपचं कमळ ईव्हीएमवर दिसणार नाही. शहराध्यक्षाला, तालुका अध्यक्षाला हार्ट अटॅक यायची वेळ आली. बिचारा ॲडमिट झाला, ते लोक रडू लागली. आता त्या मतदारसंघात ज्या हिंदूंना हिंदू उमेदवारांना मतदान करायचं होतं त्यांनी कुणाला करावं? राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने मुस्लिम कॅन्डिडेट दिलाय. तिथे ते काय दुसरे अजून एक नेते आहेत, त्यांचाही मुस्लिम उमेदवार आहे. म्हणजे आता त्या शहरातल्या पंधरा सोळा हजार हिंदूंनी मुस्लिम नगराध्यक्ष निवडण्यासाठी मतदान करायला भाग पाडलं या पालकमंत्र्यांनी, आपल्याच माणसांना धोका देऊन, आपल्याच माणसांना. पूर्णा, पाथरी, जिंतूर, सेलू, गंगाखेड या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांचं शिरकाण करत होत असलेली ही निवडणूक भाजपला यश देईल की अपयश माहीत नाही, पण भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या हातूनच, निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मनातूनच भाजपा उतरून जाईल एवढं मात्र नक्की घडतंय. नमस्कार.